मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या गावाची मतदान यादी ही घरबसल्या अगदी 2 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता. तर त्याविषयीची संपूर्ण काही माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आता या ठिकाणी आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता हे जे काही वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं म्हणजेच आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी आपण आपलं महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करून घेतलं आहे. त्याच खाली आलं तर तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा आहे, म्हणजेच डिस्ट्रिक्ट तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी मी सामान्यासाठी पुणे हा जो काही जिल्हा आहे तो निवडून घेतला आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच खाली तुम्हाला तुमचे असेंब्ली म्हणजेच तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. थोडक्यात जर सांगायचं झालं तर तुम्हाला तुमचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी मी सामान्यासाठी जुन्नर हा जो काही मतदारसंघ आहे तो या ठिकाणी निवडून घेणार आहे. तुम्हाला तुमचा मतदारसंघ या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्याच खाली आलं तर तुम्हाला तुमची मतदान यादी कशामध्ये डाउनलोड करायची आहे, थोडक्यात सांगायचं झालं तर मराठीमध्ये डाउनलोड करायची का इंग्लिशमध्ये. तर आता आपण या ठिकाणी मराठीमध्ये डाउनलोड करूयात. तर मराठीवरती तुम्हाला आता क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच खाली आलं तर कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅप्चा म्हणजे काय, या ठिकाणी तुम्हाला ABCDमधील जे काही लेटर दिले आहेत ते अक्षर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचे आहेत. त्याच खाली आलं तर आता आपली यादी तुम्हाला दिसणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मतदारसंघामधील जे जे गाव आहेत ते संपूर्ण गावाची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. पण आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाची यादी जर डाउनलोड करायची असेल तर वरती तुम्हाला एक ऑप्शन दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाची यादी सर्च करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मी समजण्यासाठी आलो म्हणजे हे जे काही गाव आहे ती आपण या ठिकाणी यादी डाउनलोड करून दाखवतो. तर पाहू शकता आपण वरती सर्च केलं आहे, त्याच खाली लगेच पाहू शकता आपल्याला आता आलू या गावाची जी काही यादी वार्डनुसार यादी आलेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला 2 नंबरला एक ऑप्शन दिसत आहे फायनल रोल म्हणजे सेकंड रोल, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती आता या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वार्डनुसार यादी या ठिकाणी आता डाउनलोड करता येणार आहे. त्यावरती क्लिक करायचं, थोडासा वेळ लागणार आहे कारण की संपूर्ण यादी डाउनलोड करण्यासाठी थोडासा वेळ लागेल, थोडीशी वाट पाहिजे. त्यानंतर तुम्हाला लगेच वरती एक मेसेज येईल आणि तुमची यादी ही तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. तर पाहू शकता आता वरती आपल्याला यादी ही डाउनलोड झाली आहे. तर त्यावरती आता तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही ते तुम्हाला आता चेक करून घ्यायचं आहे. तर मग असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.